प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या बीएमएस न्यूज चॅनलमध्ये मी आपल्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये सगळ्यात मोठा गदारोळ जर कुणी माजवला असेल तर तो पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी आणि त्याचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. हा पक्ष काय भूमिका घेतोय, प्रकाश आंबेडकर कुणाला भेटतोय, यांची कुणाबरोबर युती होणार आहे, यांच्या नेतृत्वाखाली तिसरी आघाडी स्थापन होणार आहे की नाही, मनोज जरांगे पाटील त्यांच्यासोबत जातील का, प्रकाश शेंडगेंचा ओबीसी पक्ष त्यांच्यासोबत जाईल का, आणि महायुती असेल, महाविकास आघाडी असेल, हे दोन्ही जे तुल्यबळ ज्या आघाड्या आहेत ह्या आघाड्यांचं लक्ष वंचित बहुजन आघाडीकडे आहे. आणि कोण उमेदवार द्यायचा आणि वंचित कोण उमेदवार देणार आणि मग मताची विभागणी कशी होणार यावर राजकीय मंथन होत आहे. समाज माध्यमातून हा एकमच मुद्दा मोठ्या प्रमाणामध्ये चर्चेला जातोय. सर्वच राजकीय वर्तुळामध्ये हे सर्वच राजकीय निरीक्षक, भाष्यकार हे ह्या मुद्द्यावरच चर्चा करतायत. दोन हजार एकोणीसला वंचितनी कशा पद्धतीनं राजकीय वर्तुळात खळबळ माजून दिली आणि वंचित हा ब्रँड झालेला आहे आणि प्रत्येक मतदारसंघामध्ये संघटनात्मक बांधणी असल्यामुळे आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या मोठमोठ्या सभा झाल्यामुळे महाराष्ट्राच्या सर्वच मतदारसंघामध्ये वंचित फॅक्टर हा महत्त्वाचा ठरणार आहे. आता ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसच्या सात जागावर त्यांना पाठिंबा देण्याचे सूतोवाच केले. त्यातल्या कोल्हापूरच्या आणि नागपूरच्या जागेवर त्यांनी पाठिंबाही जाहीर केला. त्याचबरोबर बारामतीमधील सुप्रिया सुळे यांनाही त्यांनी पाठिंबा दिला आणि वंचित आघाडी महाविकास आघाडीची बो बोलणी फिसकटली जरी असली तरीसुद्धा ह्या मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडीने महाविकास आघाडीच्या ह्या उमेदवारांना किंबहुना काँग्रेसच्या ह्या उमेदवारांना पाठिंबा दिला. त्याचबरोबर सुप्रिया सुळे यांना बारामतीतनं पाठिंबा दिला. परंतु काँग्रेसने अकोल्यामध्ये ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांच्या विरोधामध्ये उमेदवार देऊन आपल्या कोणत्या राजकीय मानसिकतेचं या ठिकाणी प्रदर्शन केलेलं आहे.
मित्रांनो, हे सारखे सांगतायत की आम्हाला संविधान वाचवायचं आहे, देश वाचवायचा आहे, आणि जर संविधान आणि देश वाचवायचा असेल तर पुन्हा आंबेडकर मैदानात असले पाहिजे, पुन्हा आंबेडकरांचा आवाज हा पार्लमेंटमध्ये असला पाहिजे आणि पुन्हा एक आंबेडकर रणांगणामध्ये आहेत तर त्यांना पाठिंबा देऊन त्यांचा आवाज पार्लमेंटमध्ये नेण्यासाठी जी काही शक्य मदत ह्या प्रस्थापित पक्षांनी केली पाहिजे. परंतु यांना राजकीय मुत्सद्देगिरी जरी असली तरी यांच्याकडे औदार्य नाही आहे आणि म्हणून त्यांनी अकोल्यामध्ये काँग्रेसने उमेदवार दिलेला आहे. मित्रांनो, प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे आणि निवडणुका लढण्यानंतर पक्ष हा मान्यता प्राप्त होतो, त्यांना चिन्ह मिळतं. आणि असं असताना हे चारही प्रादेशिक पक्ष जे आहेत, राष्ट्रीय पक्ष आहेत, त्यांना आव्हान येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून मिळू शकतं. आणि म्हणून हे सर्व प्रस्थापित पक्ष, भांडवलदार पक्ष एकत्र येऊन वंचित बहुजन आघाडी आणि ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांची राजकीय गळचेपी कशी होईल, त्यांची पिछेहाट कशी होतील, अकोल्यातले प्रकाश आंबेडकर पराभूत कसे होतील, अशी मानसिकता ठेवतायत. यावरूनच यांची विचारधारा लक्षात येते. यांना देश वाचवायचा की स्वतःला वाचवायचं आहे, वेगवेगळ्या एजन्सीच्या माध्यमातून होणारी कारवाई जी स्वतःवर होणार आहे त्यापासून यांना स्वतःचा बचाव करायचा आहे, अशी वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून अजून वेळ गेलेली नाही, मनाचं औदार्य दाखवावं. तुमचे पक्ष मोठे असतील, तुमचे नेते मोठे असतील, परंतु त्यांची बुरसटलेली पारंपरिक जी विचारसरणी आहे ती अत्यंत चुकीची आणि निषेधार्थ आहे. आणि म्हणून जर संविधान आणि देश वाचवायचा असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा आवाज हा पार्लमेंटमध्ये गुंजला पाहिजे आणि त्यासाठी ह्या प्रस्थापित पक्षानं आपल्या मनाचं औदार्य दाखवून, मोठेपणा दाखवून अकोल्यामधनं प्रकाश आंबेडकर कसे निवडून येतील याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. शोषित, पीडित, वंचित, उपेक्षित जो समाज आहे तो राजकारणाच्या आजच्या मुख्य प्रवाहामध्ये येतोय आणि म्हणून राजकारणामधला हा जो बदल होतोय तो स्वागतार्ह आहे. आणि हा बदल होत असताना महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ह्या मोठ्या पक्षांना ह्या मोठ्या नेत्यांना ज्या पद्धतीनं ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी पाठिंबा जाहीर केला आणि आपल्या विशाल मानसिकतेचं दर्शन दिलं की बऱ्याच ठिकाणी शाहू महाराजांचा मतदारसंघ असेल, मग तो नागपूरचा मतदारसंघ असेल, तो बारामतीचा मतदारसंघ असेल आणि याबरोबर आणखीन चार पाच मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवारांना पाठिंबा देऊन भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना पराभूत करण्याची मानसिकता ही ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी दाखवून दिली. त्याच पद्धतीची मानसिकता ह्या महाविकास आघाडीचे जे घटक पक्ष आहेत, मग तो शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेस असेल, यांनीसुद्धा दाखवावा. आणि शोषित पीडित वंचिताचा जो खरा आवाज आहे तो आवाज ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांच्या रूपानं ह्यावेळेस का होईना पार्लमेंटमध्ये जावा, अशा पद्धतीची भावना तमाम जनता आणि मतदार व्यक्त करते. आणि ही भावना, ही जनभावना, लोकभावना ह्या पक्षांनी लक्षात घ्यावी अशी यांना विनंती आवाहन करतो. तुर्तास या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, या राजकीय भूमिका बद्दल आपल्याला काय वाटतं कमेंट्स बॉक्समध्ये शेअर करा. अशा पद्धतीचे जनभावना प्रकट करणारे व्हिडिओ मी सातत्याने आपल्यासाठी बनवत असतो. आपण चॅनल सबस्क्राईब शेअर करावं अशी विनंती करतो. तुर्तास या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.